सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमस्तुते. तर बघा, आपण सर्वांनी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार केले, प्रत्येकाने छान छान गुरुवारची पूजा सुद्धा मांडली आणि प्रत्येकाच्या मनामध्ये एकच प्रश्न आहे की मार्गशीर्ष महिन्यामधले चारच गुरुवार का पाच गुरुवार सुद्धा सेवा करायची किंवा पूजा मांडायची, उद्यापन करायचं, असे अनेक प्रश्न आहेत. तर तुमच्या सर्वांच्या प्रश्नाचं उत्तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये नक्की मिळेल. तर बघा, चार गुरुवार नसून मार्गशीर्ष महिन्यातले पाच गुरुवार आहेत. अकरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी त्याचं उद्यापन प्रत्येकाला करायचं आहे नवीन वर्षावरती. आणि बऱ्याच ताईंचं असं मत आहे की ताई अमावास्या आहे आणि कसं काय बरं उद्यापन करायचं, तर शास्त्र मान्य नाहीये, तुम्हाला ते उद्यापन करावंच लागेल. कारण शास्त्र मान्य हेच आहे की अमावास्या असली तरी सुद्धा तुम्हा सर्वांना उद्यापन करायचं आहे. का करायचं आहे? कारण बघा, आपण माता लक्ष्मीची पूजा कधी करतो? अमावास्या आणि पौर्णिमेला. त्यामुळं तो चांगला काळ आणि चांगला वेळ आहे. त्यामुळं तुम्ही कोणतीही मनामध्ये शंका न आणता त्या दिवशी तुम्हाला सर्वांना उद्यापन करायचं आहे. तसंच बघा, अमावास्या कधी संपते? पाच तीसला अमावास्या संपते. त्याच्यानंतर तुम्ही उद्यापन केलं तरी चालतं. आणि पूजा वगैरे आपण संध्याकाळी पा साडेपाच सहा नंतरच मांडतो, ती काही सकाळी मांडत नाही. जर ज्या ताई सकाळी पूजा वगैरे मांडत असतील त्यांनी ती स्किप करावी आणि संध्याकाळी साडेपाच नंतर पूजा मांडा. त्या दिवशीच बघा, सवाशणाला आपण बोलवायचं असतं, त्या दिवशीच आपण उद्यापन करतो किंवा आपण गोड नैवेद्य, पुरणपोळी किंवा वटी भरणं असा आपण कार्यक्रम करतो. तर त्या दिवशी सवाशणी बोलवा तुम्ही, काही हरकत नाही. पण तुम्ही साडेपाच नंतर जरी पूजा मांडली आणि जरी उद्यापन केलं तरी सुद्धा चांगलं आहे. तुम्ही पर्वकाळ माना आणि नक्की उद्यापन करा, कारण पाच गुरुवार हे प्रत्येकाने करायचे आहेत. कारण अमावास्येमध्ये सुद्धा आपण लक्ष्मीची पूजा करतो, कारण अमावास्यालाच बघा आपण इतर देवी देवतांना जातो, मानपान करतो. तसंच अमावास्या ही अशुभ कोणी मानू नका आणि पर्वकाळ समजा आणि तुम्ही उद्यापन नक्की करा. कारण पाच तीस नंतर अमावास्या संपते, त्याच्यानंतर तुम्ही विधिवत पूजा मांडा मार्गशीर्ष महिन्यातल्या गुरुवारची. तसंच त्या दिवशी एखादं शिवा सवासणी असतात किंवा तुम्ही कोणी कुवारिका बोलवतं, कोणी कोणी शिवासने बनवतं, म्हणजे वेगवेगळ्या तुम्ही उद्यापन करण्याचा कार्यक्रम करता. तर असंच एक ताई आहे, तिने पण गुरुवारचं व्रत केले. ती म्हटली की मी पाच ते सात कन्यांना बोलवून मी जेवण करणार आहे ताई, तर चालेल का? तर काही हरकत नाही. पण बघा, तुम्ही असं काही मानू नका की अमावास्या असल्यामुळं आम्ही उद्यापन करावे की नाही किंवा चारच गुरुवार मानायचे आणि चौथ्याच गुरुवार उद्या उद्यापन करायचं, तर हे चुकीचं आहे. तुम्हाला पाचव्याच गुरुवारी उद्यापन करायचं आहे महालक्ष्मी व्रताचं. आणि पाचव्या दिवशी तुम्ही छान असं विधिवत तुम्ही नैवेद्य करा किंवा तुम्ही जे शवासन वगैरे बनव बोलवणार त्यावेळेस तुम्ही हळदी कुंकू त्यांना लावा किंवा तुम्ही त्यांना एक पोथी एक व्रताची द्या, एखादं केळ म्हणजे एखादं फळ द्या किंवा तुम्ही ओटी भरा, असं तुम्ही करू शकता. पण तुम्हाला पाचही गुरुवार करायचे आहेत ना की चार गुरुवार करून लगेच उद्यापन करायचं नाहीये. हा व्हिडिओ खास तुमच्यासाठी आहे, प्रत्येकाने ही गोष्ट लक्षात ठेवायची. तुम्ही पर्वकाळ माना आणि तुम्ही छान अशी सेवा करताय तर चौथा गुरुवारावरतीच तुम्ही उद्यापन करू नये, कारण ते वास्तुशास्त्रामध्ये मान्य नाहीये. तुम्हाला पूर्ण पाच गुरुवारचं व्रत करायचं आहे तेव्हाच आपलं हे व्रत पूर्ण होतं. आणि पाचव्या गुरुवारी अमावस्या संपते बरोबर पाच तीसला, त्याच्यानंतरच आपण पूजा मांडायची आणि त्याच्यानंतरच उद्यापन सुद्धा प्रत्येकाला करायचं आहे. कारण माता लक्ष्मीची सेवा ही आपण अमावास्याला करतो, त्यामुळं अशी कोणती गोष्ट तुम्ही मनामध्ये धरू नका. पाचही गुरुवार करायचे आहेत आणि पाच गुरुवार झाल्यानंतरच तुम्हा सर्वांना उद्यापन करायचं आहे. तर सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि प्रत्येकाला ही माहिती भेटली असेल, कारण कालपासून सारख्या सारख्या कमेंट आहेत की ताई काय करावं, की पाचच गुरुवार आले नाही, चारच गुरुवार, तर चौथ्याच गुरुवारी आता मी उद्यापन करणार आहे किंवा चौथ्याच गुरुवारी मी शवासन बोलवलेलं आहे, त्यांना मी जेवण घालणार आहे, त्यांची विधिवट वटी भरणार आहे, असं चाललं होतं. पण असं करू नका. पाचव्या गुरुवारीच तुम्ही तुमचं मार्गशीर्ष महिन्यातलं गुरुवारचं उद्यापन करा. तसंच प्रत्येकाने वैभवलक्ष्मी व्रत करा आणि वैभवलक्ष्मी व्रताचा अनुभव स्वतः घ्या. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं कार्य स्वामींनी सांगितलं, मी केलं आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खाली बेल आयकॉनला क्लिक करा. तर बऱ्याच ताईंचे मार्गशीर्ष महिन्यातले अनुभव सुद्धा खूप छान छान आहेत. प्रत्येकाने आपल्याकडं महालक्ष्मीचे सुंदर असे मुखवटे घेतले आणि प्रत्येकाने महालक्ष्मीची मनोभावी सेवा केली. तर आई महालक्ष्मीच्या चरणी एकच प्रार्थना करते की तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो, तुमच्या सर्वांची चांगली स्वप्न पूर्ण हो आणि लवकरात लवकर तुम्हाला सुद्धा त्यांच्या सेवेचा कृपाआशीर्वाद मिळो. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.